लहान मुलं घरात असल्यानंतर वडी करायचं म्हटलं तर टेन्शन येतं. जर तुम्ही अशी वडी जर केली ना तर तुम्हाला टेन्शन अजिबात येणार नाही आणि वडी जर म्हणाल ना अगदी खुसखुशीत तयार होती.
तर इथं ना बघा कोथिंबीर आहे ना, मी काय करते अशी डब्यामध्ये ठेवती, त्याच्यामुळे आहे ना. आणि या कोथिंबीरीला जर म्हणाल ना तर बघा बरोबर 7 दिवस झालेले आहेत, पण कोथिंबीर जशी बघा आपण बाहेरून आणतो ना टवटवीत, अगदी तशीच टवटवीत आहे, अजिबात खराब होत नाही, पिवळी पडत नाही. तर मी काय करणार आहे, यातली आहे ना अर्धी कोथिंबीर काढून घेणार आहे. तर बघा अशी कोथिंबीर आहे ना मी काढून ठेवली आणि ह्या 2 पेंड्या कोथिंबीर होती. आणि बघा ही कोथिंबीर सुद्धा बघा अजिबात खराब झालेली नाहीये. तर मी काय करते, जर कोथिंबीर स्टोअर करायची असेल ना तर असे 2 कापड असतात ना, म्हणजे एकच कापड पण त्याची 2 घडी घालून घेते आणि असं हे कापड आहे ना यावर झाकून ठेवते. त्यामुळे काय होतं, जे पाणी फ्रीजमध्ये जरी ठेवते फ्रीजमध्येच मी, पण जे पाणी सुटतं ना तर काय होतं, असं झाकणावर आहे ना बसतं ते पाणी आणि आतली कोथिंबीर आहे ना ती अजिबात खराब होत नाही. तर तुम्हाला जर ही ट्रिक जर माहीत असेल किंवा नसेल माहिती ना तर मला कमेंटमध्ये कळवा की आम्हाला ही ट्रिक अगोदर माहीत होती. बघा ही कोथिंबीर जर म्हणाल ना तर बरोबर आहे ना 2 आठवडं झालीये या कोथिंबीरीला आणि बघू शकता यामध्ये ना अजिबात असा खराब पाला नाहीये. जर एखाद दुसरा असला ना तर आपण तो चेक करायचा आहे. ते बघा पहिला तर भेटला मला. आणि ही कोथिंबीर आता 15 दिवस झालेत म्हटलं म्हणजे 2 आठवडं तर झाले, 15 दिवस नाही सॉरी, 2 आठवडं कोथिंबीरीला झालीये. आणि पावसाळ्याचे दिवस म्हटलं ना तर कोथिंबीर आहे ना थोडीशी बघा पाण्याचा ओलसरपणा जास्त असतो आपल्या उन्हाळ्यापेक्षा आणि थंडीपेक्षा. पावसाळ्यामध्ये ना कोणतेही पालेभाज्या आहेत ना त्या लवकर खराब होतात आणि पालेभाज्या आहेत ना अगदी जास्त दिवस म्हणजे 15 ते 20 दिवस स्टोअर कशा करायच्या ना ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा ही ना भाजी आपल्याला अशी मेथी ना अगदी बघा इथं तुम्हाला दिसत असेल, थोडंसं जरी आहे ना खराब पान असेल ना तरी तो काढून घ्यायचं. कसं होतं, एका खराब पानामुळे ना सगळी कोथिंबीर खराब होत असती. आता ही कोथिंबीर बघा छान अशी निवडून घेतली, यामध्ये ना तुम्हाला दिसत असेल अजिबात आहे ना खराब पान नाहीये. कोथिंबीर आहे ना धुण्या अगोदर आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायची. तर त्यासाठी आहे ना ही कोथिंबीर आहे ना अशी करायची. ही ट्रिक आहे ना माझ्या आईची आहे. कसं असतं, पाला असतो त्याच्यावर आहे ना अगदी छोटे छोटे कीटक असतात, कीड असती. जर कीड वगैरे असेल ना तर ती बाहेर बाजूला पडते, त्यासाठी आहे ना पाला असा झाडून घ्यायचा आणि मग असा कपड्यावर टाकून घ्यायचा. आणि जरी खराब पाला असेल ना तर तो बघा बरोबर खाली पडतो, तुम्हाला दाखवणार आहे मी. असा पाला काढून घ्यायचा आहे सगळा. तर बघा पिवळा पाला आहे ना बरोबर खाली पडतो. ही ट्रिक तुम्ही आहे ना तुम्हाला जर माहित नसेल ना तर ही ट्रिक तुम्ही एकदा करून बघा. आणि जे आपल्या आजी आई होती ना, आणि बघा आपण स्वयंपाक काय त्यांच्यामुळे शिकलेलो आहे. जन्मताच कोण स्वयंपाक शिकत नाही किंवा स्वयंपाकात अगदीच आहे ना पुरेपूर नसतं. आपण जी आजी आईची ट्रिक असते ना तीच आपण फॉलो करत असतो पहिल्यापासून. तर बघा यामध्ये ना किती खराब पाला जमा झालाय दिसत असेल तुम्हाला. पण आता ही एवढी आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पण आपल्याला एवढी सगळी कोथिंबीर फेकून द्यायची नाहीये. यातला आहे ना चांगला चांगला पाला आहे ना काढून घ्यायचा आहे आणि बाकीचं मग आपण फेकून देऊया. ते बघा अगदी हिरवा हिरवा यातला पाला सगळा काढून घेणार आहे. पिवळा पाला फेकून द्यायचा आहे. पिवळ्या पाल्याचं तसंही काही नाही, कारण पिवळा पाला आहे ना निम्मा अर्धा गेलेलाच असतो. आणि असा सगळा पाला काढून घेते मी. आता इथं परातीच पाणी घेतलंय आणि ही कोथिंबीर आहे ना थोडी थोडी आपल्याला करून अशी धुवून घ्यायची. पूर्ण अशी पानावर घाण असती त्यासाठी आहे ना अशी पूर्ण धुवून घ्यायची. तर बघा यावर जी घाण असते ना ती तरंगायला सुरुवात होते. तुम्हाला दाखवते मी. ते बघा जो खराब पाला असतो ना तो बरोबर वरती येतो आणि हा काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मी काय केलं, इथं ना खाली एक बाउल घेतलाय, त्यावर जाळी ठेवली ही आणि यावर आहे ना ही अशी कोथिंबीर काढून घ्यायची आहे. तर तुम्हाला बघा खालती ना पाणी दिसत असेल, पण आपल्याला ही कोथिंबीर जी धुवायची ना ती 2 वेळा धुवायची. त्याच्यामुळे जे खराब पाला असेल तो खालीची राहतो, त्यातला चांगला पाला काढून घ्यायचा आहे. आणि अशी सगळी कोथिंबीर आहे ना मी धुवून घेते. ते बघा चांगली कोथिंबीर आहे ना अशी पाण्यामध्येच ठेवायची, त्याच्यामुळे जेवढी जरी माती जरी असेल ना ती नितळून जाते खाली. तर बघा परत किती घाण निघाली आहे. 2 पाण्याने धुतली मी. आणि पावसाळ्यात खरं तर मातीचं प्रमाण जास्त असतं. आता ही कोथिंबीर आहे ना पूर्ण नितळून घेऊया. आता इथं ना काही मसाले घेतलेत बघा मी. तर इथं आहे ना एक 6-7 हिरव्या मिरच्या घेतल्यात, भाजकी डाळ घेतली आहे. भाजकी डाळ आहे ना तुम्ही या अगोदर जर कधी घातली नसेल ना तर एकदा घालून बघा, चव खूप छान लागते. इथं आहे ना 5-6 सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, अर्धा इंच आलं घेतले, एक गड्डा लसूण घेतलाय आणि 1 चमचा जिरं घेतले. आता हिरवी मिरची ना मी थोडीशी जास्त घेतली, कारण थोडीशी झणझणीत वडी असली ना तर खायला चांगली लागती म्हणून. आता हा मसाला आहे ना खलबत्त्यात सुद्धा वाटून घेऊ शकता आणि मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. मिक्सरमध्ये वाटत असताना आहे ना थोडासा पल्स मोडवर वाटून घ्यायचं, अगदीच पाणी टाकून आहे ना वाटायचं नाहीये. आपल्याला बिना पाण्याचा याची ना भरड काढून घ्यायची आहे. ते बघा चांगली भरड काढून घेतली, अजिबात पाणी घातलेलं नाहीये. आता इथं ही कोथिंबीर आहे ना ती आपल्याला बारीकसर चिरून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर आहे ना ही मी काड्या सकट घेतली आहे आणि ह्या आता काड्या घातलेल्या असल्यामुळे ना आपल्याला अगदी बारीकसर चिरून घ्यायची, नाहीतर मग काय होतं आपण ज्यावेळेस पिठामध्ये मिक्स करतो ना त्यावेळेस आहे ना काड्या काड्या सगळ्या दाताला खाली लागतात.
झाली. आता ही कोथिंबीर आहे ना बरोबर 1.5 वाटी कोथिंबीर भरली. मग त्यासाठी ना इथं 1 वाटी बेसन घेतलेलं आहे मी. आता काय करायचं, इथं एक मी पॅन घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की असल्या कसली वडी बनवतीयस तू, पण ही अगदी सोपी आणि अगदी साधी पद्धत आहे, कोणालाही अगदी सहज जमेल आणि खायला जर म्हणाल ना तर अगदीच छान लागते, खुसखुशीत ही वडी तयार होती. आता इथं ना हे बेसन पहिल्यांदा काढून घेणार आहे मी. तर बेसन बघा भाजून घेतलं ना तरी खूप वडीला टेस्ट छान येते. आता इथं गॅसवर आहे ना मी पॅन ठेवलेला आहे आणि गॅस चालू करून घेतलाय. हे बेसन आहे ना आपल्याला हलकसं भाजून घ्यायचंय. आता असं बेसन का भाजून घ्यायचं तर बघा पावसाळ्यामध्ये काय होतं, वडी किंवा असं हिरव्या मिरचीचे बेसनाचे पदार्थ जर खाल्ले ना तर पोटामध्ये थोडीशी गडबड होती. तर असं बेसन तुम्ही भाजून घेतलं ना तर पोटामध्ये गडबड होत नाही आणि वडी आहे ना खाल्लेल्याचा आनंद सुद्धा मिळतो. अगदी एखाद दुसरा मिनिट आपल्याला हे बेसन चांगलं भाजून घ्यायचंय. हे 2 ते 3 मिनिटं आहे ना बेसन चांगलं भाजून घेतले. आता जे वाटण केलं होतं ना ते वाटण सुद्धा आपल्याला यामध्येच घालून घ्यायचंय. वाटण सुद्धा अगदी 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. तर बघा 2 ते 3 मिनिटं आहे ना चांगलं परतून घेतले. आता यामध्ये ना मी घालणार आहे पाव चमचा हळद आणि यामध्येच आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे चांगलं एकत्र करून घ्यायचे. आता यामध्ये ना थोडंसं आहे ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घालणार आहे. आपण ऑलरेडी हिरवी मिरची घातली पण बेडगी मिरचीच्या ना लाल तिखटाने अगदी खमंगपणा येतो आणि कलर सुद्धा चांगला येतो म्हणून घातलेले. तर बघा बेसन आहे ना चांगलं भाजून झालेले. आता मी काय करणार आहे, गॅस बंद ठेवू शकता किंवा चालूही ठेवू शकता. इथं आहे ना मिक्सरचं भांडं धुवून आहे ना यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. तर 1 वाटी बघा बेसन होतं, याच्या गुठळ्या चांगल्या मोडत मोडत आपल्याला बेसनमध्ये मिक्स करून घ्यायचंय. तर बघा याच्या गाठी जास्त झालेल्या नाहीयेत आणि ते बघा याच्या गाठी अजिबात झालेल्या नाहीयेत. आणि आता हे बेसन आहे ना या बेसनमध्ये आपल्याला करायची ही चिरून घेतलेली कोथिंबीर, याच्यावर आहे ना भाजलेले तीळ घालून घेते आणि हे आता चांगलं आहे ना मिक्स करून घ्यायचं कोथिंबीरीमध्ये. गॅस मी आहे ना चालूच ठेवलेला आहे, गॅस बंद नाहीये. तुम्हाला दाखवते, हे बघा अगदी लो केलाय गॅस आणि लो हीटवर आपल्याला ही कोथिंबीर बेसन चांगलं शिजवून घ्यायचंय. असं केलं ना तर कोथिंबीर वडी आहे ना बाधत नाही बघा, बिलकुल अजिबात बाधत नाही आणि खमंग इतकी छान लागते ना, खूप टेस्ट छान लागते याची.
आणि याचा ना चांगला असा गोळा करून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलं होतं, तर हे बघा अर्धी वाटी पाणी घेतलेले आणि अर्धी वाटी आपण सुरुवातीला वापरलं. आता इथे ना हे ज्वारीचं पीठ घेतले म्हणजे जोंधळ्याचं पीठ घेतले आणि हे ना मिक्सरमध्ये ना आपल्याला फिरवून घ्यायचे, म्हणजे काय होतं गुठळ्या होत नाहीत. ते बघा एकीकडे आहे ना हे पीठ आहे ना आरत कच्चं शिजलेले, याचा गोळा अजिबात होत नाहीये. आता जे आपण ज्वारीचं पीठ मिक्सरमधून घेतलं होतं ना फिरवून, हे ना आपल्याला असंच घालून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल हे किती पातळसर झालं, पण बघा जसं जसं शिजतं ना पीठ तसं तसं आहे ना चांगलं आटरून येतं ही. आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. मी ज्वारीचं पीठ घातले, तुम्ही तांदळाचं पीठ घातले ना तरी चालेल. ज्वारीच्या पिठाने कसं होतं एक प्रकारचा खमंगपणा चांगला येतो या वडीला. तर पीठ आहे ना अर्ध शिजत आलंय. आता यामध्ये ना अगदी थोडंसं तेल घालून घेणार आहे, एक हात चमचा भरून तेल घातलं ना तर बघा आपलं मिश्रण आहे ना ते खाली चिटकत नाही. आता मी पहिल्यांदाच तेल घातले, या अगोदर तेल घातलं नव्हतं. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे काय होतं आरत कच्चं पीठ सुद्धा शिजलं जातं. ते बघा गोळा चांगला याचा तयार झालेला आहे. आणि आता हा गोळा आहे ना आपण पूर्ण थंड करून घेऊया. किंवा आता मी काय केलं, इथं दोन असे ग्लास घेतलेत, यामध्ये ना आपल्याला घालायचंय तेल, अगदी एखाद चमचा भरून तेल घालून घ्यायचंय. तेल का घालायचं, आपलं हे जे पीठ होतं ना ते आपण आहे ना वाफवून घेतलेले, पण अगदी व्यवस्थित असे शिजलं पाहिजे पीठ, नाहीतर काय होतं मग वडी आहे ना ती बाधू शकते. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतले. आता ब्रशने सुद्धा फिरवून घेऊ शकता. आता मी काय करणार आहे, इथं ना पांढरे तीळ घेतलेत आणि हे थोडंसं आहे ना आपल्याला असं लावून घ्यायचेत. हे बघा असं आतमध्ये टाकायचे, म्हणजे काय होतं वडीला आहे ना वास चांगला येतो. आता हे पीठ आपलं शिजलेलं नाहीये, आता बघा हलकं गरम आहे, तर मी काय करणार आहे असं आहे ना ग्लासमध्ये आपल्याला भरून घ्यायचंय. यामध्ये ना पोकळी ठेवू नका, व्यवस्थित असं दाबून घ्या. आणि तेल लावलेले अजिबात वडी आहे ना आपली चिकटणार नाही खाली बेसला.
यावर आहे ना थोडंसं तीळ लावून घेतले, टाकून घेतलेत आणि चांगलं असं दाबून दाबून घ्यायचं. आता मी काय केलंय, इथं ना हा स्टेनलेस स्टीलचा कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता हे दोन्ही ग्लास आहेत ना आपल्याला असे ठेवून घ्यायचेत. आणि हा स्टेनलेस स्टीलचा कुकरचं जर महत्त्व सांगायचं जर झालं ना, आहे ना पूर्ण ॲल्युमिनियम आहे आणि बाहेरून बघा पूर्ण स्टील आहे. घासायला जर म्हणाल ना अगदी सोपा आणि अगदी पटकन निघतो हा कुकर, अजिबात रगडत बसायची गरज लागत नाही. आणि या कुकरची जर लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ज्या दुकानातून मी घेतलाय तिथनं, तर तुम्ही आहे ना तिथनं जाऊन परचेस करू शकता. खूप हेवी बॉटम आहे याचा आणि वापरायला जर म्हणाल ना तर अगदी सुलभ आणि सोपा आहे. आता यावर आहे ना झाकण ठेवणार नाहीये मी आणि आपल्याला कुकर व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे.
आणि आहे ना बघा फास्ट गॅसवर आहे ना आपल्याला कुकरची फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे, जास्त शिजवत बसायची सुद्धा गरज लागत नाही. पण असं पीठ भाजून घेतलेलं आहे ना वड्या खूप टेस्टी लागतात चवीला.
तर बघा एकच शिट्टी मी काढून घेतली आणि व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आणि याला तेल लावलं होतं ना आपण, त्याच्यामुळे ना अगदी आहे ना फक्त हाताला असं असं केलं, हातावरून असं फिरवलं की लगेच आहे ना बाहेर येते. ते बघा, ते बघा मस्त अशी शिजली आहे वडी. आणि दुसरी सुद्धा अशीच काढून घेते मी. आणि ह्या स्टीलच्या कुकरमध्ये जेव्हा आपण शिजवतो ना, प्रत्येकाचं असं मत असतं की आहे ना स्टीलच्या कुकरमध्ये ना फोडणी देताना फोडणी जळून जाते, अजिबात जळत नाही. बघा खूप छान कुकर आहे हा. हे ना तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, पण तळून घेतली किंवा थोडीशी शॅलो फ्राय करून घेतली ना तर क्रिस्पी तर होते, पण चव सुद्धा खूप छान लागते. ते बघा खूप मस्त अशा वड्या पडतात त्याच्या, अजिबात तुकडे पडत नाहीयेत. तर बघा वड्यांचे आहेत ना अजिबात तुकडे पडलेले नाहीयेत, मस्त अशा अख्ख्या अख्ख्या वड्या निघाल्यात. आणि ही वडी आहे ना तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा 1 ते 1.5 चमचा तेल घालायचे, जास्त नाही तेल घालायचं. तर बघा एकच चमचा तेल घातलेले. आता यावर आहे ना या वड्या ठेवून घेऊया आपण. आणि अगदी लो हीटवर तुम्ही भाजल्या ना तर खूप छान क्रिस्पी भाजल्या जातात. आणि बघा एकसारख्या अशा वड्या पडतात ह्या ट्रिकने केलं तर. आणि जर तुम्हाला ही ट्रिक माहिती नसेल ना तर मला कमेंटमध्ये कळवा बरं का. आता आमच्या इथं गावाला कसं होतं ना, सारखी लाईट जाते, मग जो बाहेरचा प्रकाश पडतोय ना त्याच प्रकाशात मी करून दाखवते तुम्हाला. आता वड्या आहेत ना आपण पलटून घेऊया. मस्त कलर आलेला आहे. आता तुम्ही आहे ना अगदी डार्क रंगावर सुद्धा भाजून घेऊ शकता, पण कोथिंबीर आहे ना बघा थोडीशी हलकीशी भाजली ना, कारण आपण उकडून घेतलेली तर आहे, पण अगदी हलकीशी भाजली ना तर डाळ भातासोबत किंवा चहासोबत अफलातून लागते. तर खालच्या साईडने आपण चेक करूया. तर थोडंसं तेल वाढवलं बरं का मी. तर मला मिस्टर म्हटले की थोडीशी कुरकुरीत कर, मला थोडीशी कुरकुरीत पाहिजे. म्हटलं ठीक आहे, कुरकुरीत तर कुरकुरीत. आणि गरमागरम अशी वडी छान अशी तळून झाली. आणि मी काय करणार आहे, अशी पलटून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, आतून सुद्धा आहे ना हे चांगलं असं खालच्या साईडला सुद्धा क्रिस्पी होतील या वड्या. आणि दुसरी बॅच घालून घेते. ते बघा खूप मस्त झाली. आणि वडी जी असते ना ती अगदी व्यवस्थित परफेक्ट झाली की नाही हे कसं ओळखायचं, तर बघा ज्यावेळेस वड्यांना चिरा जातात ना तर त्यावेळेस समजायचं की ही वडी आहे ना अगदी खुसखुशीत अशी झालेली आहे. जर वडी ना तळत असताना तेलामध्ये जर तुटली किंवा पलटत असताना जर तुटली ना तर समजून जायचं ही वडी आहे ना अगदी खुसखुशीत झालेली आहे. बघू शकताय वडी किती सुरेख अशी झालेली आहे ती. आणि ही जर ट्रिक तुम्हाला आवडली असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि माझ्या फेसबुक पेजला जर फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं सुद्धा जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.
अशी कच्ची जरी वडी खाल्ली ना तरी सुद्धा अजिबात बाधत नाही ही वडी. पावसाळ्यामध्ये ना वडी भजी खाल्ल्यानंतर पोटामध्ये गडबड उडते, पण असं जर आहे ना तुम्ही वडी बनवली बेसन भाजून आणि अशी वडी आहे ना लहान मुलं सुद्धा खूप आवडीनं खातील, पोटामध्ये कळ होत नाही, पोट दुखत नाही. त्यामुळे आपण काय करतो, वडी किंवा भजी पावसाळ्यामध्ये लहान मुलं असतील तर करायचं टाळतो.
वडी बघू शकताय खूप छान टेस्टी झाली आहे वडी. आणि आहे ना वडी बनवत असताना अजिबात